चला, आठवलं म्हणून सांगतो, एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. दिवसा ढवळ्या माता मावल्याची आबरू लुटली जात होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे एवढे उपकार आहेत महाराज आपल्यावर, आपल्याला ते माहिती नाही. ज्या राजाचं एकही मंदिर नाही, पण प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्या राजाचं मंदिर आहे, ज्या राजामुळे हे आपले मंदिर सुरक्षित आहेत, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. विठा छत्रपती शिवाजी महाराजांनी जे दुर्जन लोक होते, जे कंटक होते, ज्या या देशाला त्रास देत होते, त्यांचे मुंडके धाडा वेगळे केले महाराज. एक पद आहे महाराज, साऱ्या शत्रूच्या माना उडवून, साऱ्या शत्रू माना उडवून, झेंडा भगवा फडकविला, झेंडा भगवा फडकविला. शिवबान वीर शिवाजीन महाराष्ट्र घडविला, शिवबान वीर शिवाजीन महाराष्ट्र घडविला, शिवाजीन महाराष्ट्र घडविला.